चोपडा शहरात दरवर्षीप्रमाणे पाचव्या दिवशी गणपती विसर्जन केले जाते. विसर्जन सोहळा बघण्याकरता संपूर्ण जिल्ह्याचे भक्तगण येतात. chopda ganpati visarjan सोहळा शांततेत पार पडावा याकरता स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी व अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर उपस्थित होते. 500च्या जवळपास अधिकारी व कर्मचारी बंदोबस्तासाठी उपस्थित होते. सकाळी 11 ते पहाटे 3 वाजेपर्यंत सोहळा सुरू होता. प्रत्येक गणेश मंदिराने ढोल ताशाच्या गजरात गुलालाची उधळण करत गणरायाला निरोप दिला. पहाटे सर्वच रस्ते गुलालाने माखले होते. जिल्ह्यात सर्वाधिक गुलालाची उधळण ही चोपडा शहरात होत असते, अशी ख्याती देखील गणेशोत्सवाची आहे. चोपडा नगर परिषदचे आरोग्य विभागाचे अधिकारी VK Patil यांच्या आदेशाने सकाळी जवळपास 60 ते 70 सफाई कामगार गुलाल गोळा करत होते. एकूण 7 ते 8 ट्रॅक्टर ट्रॉली भरून गुलाल गोळा होईल, अशी माहिती नगरपालिकेचे मुकादम सुनील बाविस्कर यांनी दिली.